छत्रपती शिवाजी महाराज की.
सोलापुरात मंगळवारी मध्यरात्री बारा वाजता हजारो जिजाऊंनी शिवबाचा पाळणा गायला. या अभूतपूर्व सोहळ्याने उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. हा सोहळा याची देही याची डोळा पाहत अनेक मावळ्यांनी हा भरवलेला क्षण आपल्या मोबाईलमध्ये टिपला. मध्यरात्री ठीक बारा वाजता वीरमाता, वीरपत्नी, वीरकन्यांच्या हस्ते पाळणा झुलवत आणि हजारो जिजाऊंनी पाळणा म्हणत स्फूर्ती निर्माण केली. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी शेकडो पदाधिकाऱ्यांनी अत्यंत चांगले नियोजन केले. त्यामुळे मंगळवारी रात्री दहा वाजल्यापासून मध्यरात्रीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवभक्तांनी अक्षरशः गजबजून गेला. वीरपत्नी वर्षा श्रीहरी लटके, देवकी रत्नाकर हडपद, रेखा शौरेपा नावी, रत्नाबाई बाबूराव चांदोडे आणि सुषमा दत्तात्रय माने या वीरपत्नींच्या हस्ते शिवरायांची पूजा करून पाळण्याचा कार्यक्रम पार पडला. पहा सोलापुरात पार पडलेला आणि अत्यंत भारावलेला देखणा असा शिवबांचा पाळणा कार्यक्रम.
शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की.